शारीरिक जीवनासाठी पाणी आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जीवनाचे पाणी म्हणजेच आत्मिक पाणी आपल्या आत्म्यांच्या जीवनासाठी आवश्यक आहे. मग या युगामध्ये आपल्याला जीवनाचे पाणी कोण देईल? बायबल भविष्यवाणी करते की आत्मा आणि वधू जीवनाचे पाणी देतील. आत्मा व वधू ही म्हणतात, ये. ऐकणाराही म्हणो, ये आणि तान्हेला येवो. ज्याला पाहिजे तो जीवनाचे पाणी फुकट घेवो. या युगामध्ये आपल्याला जीवनाचे पाणी देणारे आत्मा आणि वधू कोण आहेत? आत्मा पिता परमेश्वर आहे. ती वधू कोण आहे जी आत्म्यासोबत प्रकट होते आणि आपल्याला जीवनाचे पाणी देते? ये, नवरी म्हणजे कोकरियाची स्त्री, मी तुला दाखवतो. आणि पवित्र नगरी यरुशलेम देवापासून स्वर्गातून उतरताना दाखविली. बायबल आपल्याला शिकवते की वधू कोकरियाची पत्नी स्वर्गीय यरुशलेम आहे. स्वर्गीय यरुशलेम कोणाला दर्शविते? वर असलेली यरुशलेम स्वतंत्र असून ती आपली माता आहे. स्वर्गीय यरुशलेम आपली माता आहे. दुसऱ्या शब्दांमध्ये, माता परमेश्वर या युगामध्ये आत्म्याच्या वधूच्या रूपात प्रकट होतात. म्हणून या युगामध्ये आपण आत्मा आणि वधूच्या रूपात प्रकट झालेल्या पिता परमेश्वर आणि माता परमेश्वराला स्वीकारून जीवनाच्या पाण्याचा आशीर्वाद प्राप्त केला पाहिजे.